नमस्कार मित्रांनो, सरकारी नोकरीचं स्वप्न पाहणाऱ्यांसाठी एक जबरदस्त बातमी मी घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, दिल्ली सरकार अंतर्गत DSSSB मार्फत तब्बल 5346 पदांची मोठी भरती जाहीर करण्यात आलेली आहे. विशेष म्हणजे ही फक्त दिल्लीपुरतीच मर्यादित नसणार आहे, तर महाराष्ट्रातीलही उमेदवारांना या भरतीसाठी अर्ज करता येणार आहे. सर्वात खास गोष्ट म्हणजे ही बंपर भरती असणार आहे. म्हणजे एक दोन नाही तर तब्बल 5000पेक्षाही जास्त पदं या जाहिरातीमार्फत भरली जाणार आहे. आणि पगार मित्रांनो, पगार सुरू होतो 35,400पासून आणि थेट जातो 1,42,400पर्यंत. म्हणजे एकदम सरकारी स्थैर्य, आकर्षक पगार आणि दिल्ली सरकार अंतर्गत काम करण्याची सुवर्ण संधी. महाराष्ट्रातील प्रत्येक उमेदवारांनी जो सरकारी नोकरीची वाट पाहत आहे त्यांनी ही संधी नक्कीच घ्यायला हवी, कारण अशी मोठी भरती वारंवार येत नाही आणि यात स्पर्धा देशभरातून असली तरी आपले महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांसाठी ती देखील अप्लिकेशन करता येणार आहे. म्हणूनच सांगतो, जर तुम्हाला खरोखरच सरकारी नोकरी मिळवायची इच्छा असेल तर हा फॉर्म नक्की भरा. मी या व्हिडिओमध्ये पुढे तुम्हाला अर्ज प्रक्रिया, पात्रता आणि शेवटची तारीख सविस्तर सांगणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा. चॅनलवरती पहिल्यांदा असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, दिल्ली सबऑर्डिनेट सर्व्हिस सिलेक्शन बोर्डमार्फत ही पदभरती केली जाणार आहे. तब्बल 5000+ पदांची पदभरती कायमस्वरूपी पद्धतीने केली जाणार आहे आणि यासाठी उमेदवारांकडनं 9 ऑक्टोबर 2025 ते 7 नोव्हेंबर 2025 या कालावधीमध्ये ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. मित्रांनो, ट्रेन्ड ग्रॅज्युएट टीचर्स म्हणजे शिक्षक पदांचीही भरती असणार आहे. विविध विषयांची शिक्षक या पदभरतीमार्फत भरले जाणार आहे. कायमस्वरूपी अशी पदभरती आहे. 2025मध्ये सरकारी जॉब जर तुम्हाला हवा असेल तर तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करायला हवं. यामध्ये तुम्ही बघू शकता mathematics, English, social science, natural science, Hindi, Sanskrit, Urdu, Punjabi, driving teacher आणि स्पेशल एज्युकेशन टीचर यांसारखे विविध सब्जेक्टची भरती केली जाणार आहे. तब्बल 5346 पदांची ही कायमस्वरूपी भरती असणार आहे. सरकारी जॉब गट ब संवर्गाचा या ॲडव्हर्टाइजमेंटमार्फत तुम्हाला दिला जाणार आहे. मित्रांनो, या प्रत्येक पदासाठी किती वॅकन्सीज भरल्या जाणार आहे, वॅकन्सीचं कॅटेगरी वाईज कशा पद्धतीने विभाजन करण्यात आलेलं आहे, संपूर्ण डिटेल्स तुम्हाला या टेबलमध्ये बघायला मिळणार आहे. तुमच्या माहितीसाठी ही PDF मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेली आहे. पात्र अशा उमेदवारांनी सर्वप्रथम www.dssssbonline.nic.in या संकेतस्थळावरती येऊन ऑनलाईन पद्धतीने 7 नोव्हेंबर 2025पर्यंत ॲप्लिकेशन करणं आवश्यक असणार आहे. आता प्रत्येक पदासाठी काय तुमचं एज्युकेशन क्वालिफिकेशन असायला हवं, किती पगार दिला जाणार आहे, तुमचं काय वय असायला हवं, हे संपूर्ण डिटेल्स देखील वन बाय वन तुम्ही या ठिकाणी बघू शकता. मित्रांनो, हे जे सर्व पदं म्हणजे या सर्व सब्जेक्टसारखी हे ट्रेन्ड ग्रॅज्युएट टीचर हे जे पद भरलं जाणार आहे, या पदासाठी सर्व पदांसाठी 30 वर्षापर्यंत उमेदवारांचं वय असणं आवश्यक असणार आहे आणि या सर्व पदांसाठी पगार देखील तुम्हाला 44,900 ते 1,42,400 या जबरदस्त स्केलनुसार दिला जाणार आहे. सातव्या वेतन आयोगानुसार हा पगार असणार आहे. गट ब वर्गाची ही पदं कायमस्वरूपी पद्धतीने या व्हॅकन्सीमार्फत भरले जाणार आहे. या व्यतिरिक्त या प्रत्येक पदासाठी एज्युकेशन क्वालिफिकेशन देखील तुम्ही बघू शकता सारखंच असणार आहे. म्हणजे एक तर तुमची बॅचलर डिग्री असली पाहिजे किंवा मास्टर डिग्री असली पाहिजे किंवा 4 वर्षाचा BA B.Ed integrated course तुमचा पूर्ण असणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त उमेदवारांनी B.Ed किंवा centre teacher eligibility test pass असणं देखील आवश्यक असणार आहे. प्रत्येक सब्जेक्टसाठी तुम्ही बघू शकता किती वॅकन्सी असणार आहे, त्याचे देखील डिटेल्स तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. यामध्ये पुरुष आणि महिला असे दोन्ही उमेदवार या ठिकाणी ॲप्लिकेशन करू शकणार आहे. आता मित्रांनो, यामध्ये जे प्रत्येक पद भरलं जाणार आहे ह्या प्रत्येक पदासाठी सब्जेक्ट वाईज तुमचं बॅचलर डिग्री किंवा मास्टर डिग्री किंवा 4 वर्षाचा इंटिग्रेटेड कोर्स पूर्ण असणं आवश्यक असणार आहे. तुमच्या माहितीसाठी ही PDF मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे. सविस्तरपणे तुम्ही प्रत्येक पदासाठी किती पगार दिला जाणार आहे, काय वय असायला हवं, काय एज्युकेशन क्वालिफिकेशन असायला हवं हे डिटेलमध्ये चेक करू शकणार आहे. आता मित्रांनो, या पदासाठी तुम्हाला ॲप्लिकेशन करताना सर्वप्रथम ह्या दिलेल्या संकेतस्थळावरती येऊन ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन करणं आवश्यक असणार आहे. 7 नोव्हेंबर 2025 ही तुमची अर्ज करण्याची शेवटची तारीख असणार आहे. यामध्ये 100 रुपये इतकं परीक्षा शुल्क तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने भरायचं आहे. मात्र वुमेन कॅन्डिडेट असतील, SC, ST, physically disabled आणि एक्स सर्व्हिसमन उमेदवारांसाठी कोणत्याही प्रकारचं परीक्षा शुल्क नसणार आहे. बाकी उमेदवारांनी मात्र ऑनलाईन पद्धतीने परीक्षा शुल्क या ठिकाणी भरायचं आहे. उमेदवारांची सर्वप्रथम या ठिकाणी ऑनलाईन एक्झाम घेतली जाणार आहे. 200 गुणांची एक्झाम असणार आहे. 200 प्रश्न विचारले जाणार आहे, ज्यासाठी मित्रांनो 2 तासाचा अवधी उमेदवारांना दिला जाणार आहे. यामध्ये दोन वेगवेगळ्या सेक्शनमध्ये प्रश्न तुम्हाला विचारले जाणार आहे. सेक्शन ए तुमचा 100 गुणांचा असणार आहे, तर सेक्शन बी देखील तुमचा 100 गुणांचा ह्या ठिकाणी विचारला जाणार आहे. सेक्शन एमध्ये 5 विविध विषयावरती प्रश्न उमेदवारांना विचारले जाणार आहे. प्रत्येक प्रश्नासाठी एक गुण तुम्हाला या ठिकाणी दिला जाणार आहे. मित्रांनो, या व्यतिरिक्त यामध्ये निगेटिव्ह मार्किंग देखील असणार आहे. 0.25 इतके मार्क तुमचे प्रत्येक एका चुकीच्या आन्सरसाठी कापले जाणार आहे. यामध्ये क्वालिफाय झाल्यानंतर पात्र अशा उमेदवारांना नियुक्ती दिली जाणार आहे. मात्र नंबर ऑफ ॲप्लिकेशन जास्त आले तर यामध्ये skill test, physical endurance test, driving test किंवा ट्रेड टेस्ट देखील घेतली जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मोड ऑफ सिलेक्शनमध्ये बघू शकता सर्वप्रथम मित्रांनो, जनरल EWS कॅटेगरीच्या उमेदवारांना 40%, OBC कॅटेगरीच्या उमेदवारांना 35%, तर SC, ST, physically disable उमेदवारांना 30% मार्क मिळवणं आवश्यक असणार आहे. आणि त्यानंतर पात्र अशा उमेदवारांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलून जाणार आहे आणि त्यानंतर नियुक्ती दिली जाणार आहे. बाकी खाली गेल्यानंतर तुम्ही एज रिलॅक्सेशन बघू शकता. यामध्ये जरी 30 वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीच्या उमेदवारांना वयाची अट असली तरी SC ST उमेदवारांसाठी 5 वर्ष, OBC उमेदवारांसाठी 3 वर्ष, तर फिजिकली डिसेबल उमेदवारांसाठी 10, 13 आणि 15 वर्ष अनुक्रमे त्यांच्या कॅटेगरीनुसार वयाची विशेष सूट देण्यात आलेली आहे. या व्यतिरिक्त डिपार्टमेंटल कॅन्डिडेट असतील, एक्स सर्व्हिसमन असतील, अशाही उमेदवारांसाठी वयाची विशेष शिथिलता या ठिकाणी देण्यात आलेली आहे. आता उमेदवारांसाठी काही महत्त्वाच्या सूचना तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. अर्ज करतेवेळी तुम्हाला तुमचा ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर अचूक देणं आवश्यक असणार आहे, कारण याच ईमेल ॲड्रेसवरती आणि मोबाईल नंबरमार्फत तुमच्याशी फ्युचरमध्ये DSSSB मार्फत या ठिकाणी कम्युनिकेशन केलं जाणार आहे. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.